विविध मागण्यांसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. खरीप हंगामाच्या तोंडावर राज्यातील कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांनी काम बंद पुकारलं आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून SANGLIमध्ये कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांच्या वतीने SANGLIमध्ये आंदोलन करण्यात आले. विविध मागण्यांसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. कृषी सहाय्यक ऐवजी सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करावे, कृषी आकृतीबंधमध्ये कृषी पर्यवेक्षक पदांची संख्या वाढवण्यात यावी, त्याचबरोबर कृषी सहाय्यकांना मदतनीस मिळावे या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना पुणे हे राज्यस्तरीय आंदोलन दिनांक 5 मे 2025 पासून महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी सहाय्यकाचं आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये आंदोलनाचे टप्पे 5 मे पासून चालू झालेले आहे. आज 19 मे आम्ही सर्वजण जिल्हाधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी आमच्या यामधील प्रमुख मागण्या आहेत जे आमचं कृषी सहाय्यकाचं जे पदनाम आहे ते सहाय्यक कृषी अधिकारी करावं, कारण ग्राम स्तरावरती जे ग्रामसेवक आणि तलाठी यांच्या नावात शासनाने बदल केलेला आहे आणि त्यांना गाव विकास अधिकारी तसे ग्राम महसूल अधिकारी त्याच पद्धतीने आम्हाला सहाय्यक कृषी अधिकारी करावा अशी एक प्रथमतः मागणी आहे. तसेच शासनामध्ये कृषी खात्याचा आकृतीबंध होत आहे. या आकृतीबंधाच्या निमित्तानं जे कृषी सहाय्यकाला महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी सहाय्यकाची 11,500 पदं आहेत, परंतु त्यांच्यावर मॉनिटरिंग करण्यासाठी जी कृषी पर्यवेक्षकाची जी अत्यंत तुटपुंजी पदे आहेत 2700 पदं, त्या 2700 पदामुळं कृषी सहाय्यकाला कोणतीही पदोन्नती होत नाही. शेवटी त्याला कृषी सहाय्यक म्हणूनच त्याची सेवानिवृत्ती होते. तर आमची शासनाकडे मागणी आहे जी कृषी पर्यवेक्षकाची पदे आहेत कृषी सहाय्यकाच्या पदाच्या प्रमाणात वाढ करावी, त्यामुळेच कृषी सहाय्यकाला पदोन्नती मिळेल. तिसरी महत्त्वाची मागणी आहे, ग्राम पातळीवर काम करत असताना कृषी सहाय्यकाला कोणत्याही पद्धतीचा हँड नसतो, त्या दृष्टीनं आम्हाला कृषी सहाय्यकाला मदतनीस मिळावा तरच शेतकऱ्याचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं आम्ही काम करू शकू. दुसरं, शासनाचा कृषी विभाग डिजिटल स्वरूपात कामाची पद्धत आहे, परंतु डिजिटल स्वरूपाचं काम करण्यासाठी आम्हाला कोणत्याही स्वरूपाचं इंटरनेटची सुविधा नाही, लॅपटॉप संगणकाची सुविधा नाही, तरी त्या पद्धतीचं आम्ही शेतकऱ्याचं रिपोर्टिंग करू शकत नाही चांगल्या पद्धतीचं. तर आमच्या या ज्या मागण्या आहेत त्या शासनानं अत्यंत सकारात्मक घेऊन पूर्णतः या मागण्या मान्य करावा, कारण खरीप हंगाम या समोर येत आहे. या अनुषंगानं शेतकऱ्याचा कोणत्याही पद्धतीचा तोटा होणार नाही महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत असं आम्हाला मनोमन वाटतं, परंतु नाईलाज असतो आम्हाला हे आंदोलन चालू ठेवावं लागतंय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.